आताची कवठे महांकाळ तालुक्याच्या राजकारणातील सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणावी लागेल. सांगलीचे माजी खासदार संजय काका पाटील यांचे कट्टर समर्थक व कवठे महांकाळच्या माजी नगराध्यक्ष गावडे कुटुंब यांचा भारतीय जनता पक्षात प्रवेश झाला आहे. कवठे महांकाळ तालुक्यात काका गटाला हा एक मोठा धक्काच म्हणावा लागेल. कवठे महांकाळच्या माजी नगराध्यक्षा सिंधुताई गावडे यांच्या कुटुंबांनी तसेच कवठे महांकाळ नगर परिषदचे विद्यमान नगराध्यक्ष, त्याचबरोबर आजी माजी नगरसेवक यांनी आज मुंबईमध्ये सांगलीचे पालकमंत्री तथा महाराष्ट्राचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील व जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर कवठे महांकाळ तालुक्यात राजकीय भूकंप झालाय. गावडे यांच्यासोबत कवठे महांकाळ नगरपंचायतचे विद्यमान नगराध्यक्ष रणजित घाडगे, संजय माने, मीराबाई वनखडे, ढालगावचे नवा मलमे तसेच अनेक कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या कवठे महांकाळच्या राजकीय पटलावर भाजपने केलेल्या प्रहारामुळे राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. आजच्या पक्षप्रवेशामुळे आमदार रोहित पाटील यांच्यापुढे आता तगडे आव्हान निर्माण झाले आहे. कवठे महांकाळ तालुक्यातील प्रत्येक बेरोजगार तरुणाला उत्पन्नाचा मार्ग शोधायला लावणाऱ्या व अनेकांच्या हाताला रोजगार देणाऱ्या राहुल भैया गावडे यांना मानणारा मोठा तरुण वर्ग कवठे महांकाळ तालुक्यात आहे. राजकारणातील एक सक्रिय युवा नेता म्हणून त्यांची ओळख आहे. अनेक सामाजिक आणि राजकीय कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी तालुक्यामध्ये तरुणांची मोठी फौज उभी केली आहे. कालच राहुल भैया गावडे यांचा वाढदिवस होता. त्यानिमित्ताने भावी आमदार म्हणून त्यांचे बॅनरही ठिकठिकाणी लागले होते. सदर पक्ष प्रवेशावेळी बोलताना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी गावडे कुटुंब व अन्य आजी माजी नगरसेवकांच्या प्रवेशामुळे भारतीय जनता पार्टीला कवठे महांकाळ तालुक्यामध्ये नवसंजीवनी भेटेल व नवीन परिवर्तनाची सुरुवात होईल असा विश्वास व्यक्त केला. जत तालुक्याप्रमाणेच कवठे महांकाळ तालुक्यात सुद्धा धनगर समाज मोठ्या प्रमाणात आहे. गेल्या आमदारकीच्या निवडणुकीत देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली गोपीचंद पडळकर यांनी जतमध्ये जो पॅटर्न राबवला, तोच पॅटर्न राहुल भैया गावडे कवठे महांकाळ तालुक्यात वापरणार का? पेशाने सिव्हिल इंजिनियर असलेले राहुल भैया गावडे कवठे महांकाळ तालुक्यामध्ये बहुजनांच्या सत्तेची इमारत उभी करणार का? तसेच प्रस्थापितांच्या राजकीय गुलामगिरीतून बहुजनांची सुटका करणार का? याची उत्सुकता आता सर्वांनाच लागली आहे. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.